या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्णहरी भांडार बस्त्यांची भव्य दालने आमच्या शाखा नारायणगाव बायपास नारायणगाव बाजारपेठ निमगाव सावा जांबूत बेल्ढा आळेफाटा पारगाव शिंगवे ओतूर आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला जरी पोलिसांनी तुम्हाला फोन केले पोलिसांना निर्देश दिले जाते निर्देश दिले जाते काय राज्य शासनाचा वहिरी नाही पोलिस नाही लोकांना त्रास देऊन हायवे वाढवायचं मनापासून इच्छा नाही परिस्थिती उद्भवली म्हणून त्या ठिकाणी क्रोध वाढला भविष्य काळामध्ये सगळ्यांनाच त्या ठिकाणी विश्वास घेऊन गोष्टी करू आपण आमदार मध्ये चला काबा किंबहुना ज्या काही घटना घडल्या गट गाण्या झाल्या हाफीस झालं मी सांगितलं तक्रारी करायचंच नाही जर का भविष्य अशा प्रकारचे जर दुःख झालं नसतं तर लोक प्रक्षुब्ध झाले नसते आता ह्या अशा वातावरणामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले कारखान्याचे चेअरमन देवदत्त निकम दुसऱ्या कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब भेंडे जिल्हा परिषदचे सदस्य आश्ताई बुसके माझे आमदार पपटराव गावडे किशन शेठ मुंडे गणेशजी कवडे आमचे फॉरेस्ट अधिकारी जितेंद्र रामगावकर प्रशांत खाडे गोपाळराव धाभाडे संजय शेठ पानसरे शंकर शेठ पिंगले शशिकांत राऊत प्रकाश मोरे विजय वालुंज भाऊ सुनेके भाडे पाटील विजय पवार अन्य पंचक्रोशी जमलेल्या ग्रामस्थ निकम आणि बघण्यािकम आणि यांचं माझं ओपन स्पीकर झालं मी त्यांना सांगितलं मी येणार आहे तो कालखंड अतिशय तप्त वातावरणाचा होता खरं म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन्ही जिल्ह्यात अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्या करता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्या करता आपल्याकडे हे आता सुरु शुर। आता झालं पूर्वी तेवढं नव्हतं जसा उसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं हा आमचा आदिवासी आहे म्हणजे आमचं घर हे उसाच शेत आहे असे भास निर्माण व्हायला लागला आता विदर्भामध्ये चंद्रपूर या परिसरामध्ये वाघा चालले होतात आणि झाले त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गे गेली ची कनेक्ट करून इंटरनेट म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जस्ट नुसता असं तो भीप वाघ गेला तर लगेच असा सायरन होईल की या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे या आपल्या पुणे जिल्ह्याकरता करता बिल पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो आता सध्या आपल्या रेस्क्यू सेंटरला आहे आणि मी अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर ते अधिकारी आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे लागले तिथे पण दिले जातील आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत त्या ठिकाणी आपल्या कडे नसलेले अन्य प्राणी आहेत पण तिथे बिबटे नाहीत तिथे त्यांच्याकडे बिबटे पाठवणार मगाशी वक्तव्य की जीवाची किंमत तर कोणी वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही आणि हे जीव गेले याच्याविषयी जितक मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारण बरोबर नाही याकरता आता नसबंदी हा पर्याय मग अशा सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्या कडे तो अंतिम टप्प्यात आहे नसबंदी केल्यानंतर बिबटी कमी होतील तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले माशेच घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे काळामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात अशी कुत्री भटकतात तशी बिबटे भटकते आणि आता पण सुरुवात तशी झाली आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शास्त्र ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम होण्यासाठी झालो का असं वाटायला लागतं आहे की लोकांचा दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही परत लोकांचा जीव जाता कामाने याकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे गावागावात वन मित्र केले जातील त्यांच्या मत्तीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल आता त्यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकातील खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही परंतु त्यातल्या त्याला थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा काल एकनाथजी शिंदे सुद्धा मला नाईक समजा याच्यावर तुम्ही अजितदादानी विषय कॅबिनेटच्या काढला की तुम्ही हात तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा सतर्क झालेली यंत्रणा लोक सतर्क झालेली आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल आता याच्या पुढे घटना नको झालं पुरे झालं आणि त्याकरता गिफ्टी आता एखादा महिना नसल्या म्हणतात परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका सातत्यानं त्याच्यावर नजर ठेवा आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखेवाट मला बोलले की शेतावर त्यांच्या मुलाचा मुलगा मुलीचा मुलगा असं खेळत असताना बिबट्याने झेप घेतली त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा आता शेवटी मुलगा तो धनिकाचा असो का गरीबाचा असतो शेवटी प्रत्येकाचा पोटचा गोला प्रत्येकाला प्रिय असतो या घटनाबद्दल या बॉम्बे कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्या दुःखांमध्ये सहभागी होण्याकरता त्यांचं दुःख मंत्री म्हणून आलेलो नाही एक माणूस म्हणून मी आलेलो आहे आणि भविष्य काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्याचा बंदोबस्त करता सहकार्य करावं आणि तो तो गुन्हे नावापुरती आहेत त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही बाबा असे की त्या बिबट्याला मारलाच आपण शूट ॲट साईटच करून टाकला त्याला तो राहिला का आता ऍटलीस्ट तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा त्या अत्यंत कमी झाला आणि ह्याच्यामुळे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट त्याला शूट करून टाकायचं शूट ॲट द साईट <coughs> नमस्ते